श्रावण महिना सुरू होताच देशभरात भगवान शंकराच्या उपासनेचे खास वातावरण तयार होते. संपूर्ण महिन्यात शिवमंदिरामध्ये शिवभक्तांची खूप गर्दी जमलेली असते. प्रत्येक सोमवारी विशेष पूजा अर्चना केली जाते. महादेव यांना प्रसन्न करण्यासाठी लोक व्रत, जलाभिषेक, रुद्राभिषेक आणि अनेक प्रकारच्या श्रद्धांशी संबंधित विधी करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की भगवान शंकराच्या पूजेत काही गोष्टी अतिशय प्रिय आहेत तर काही गोष्टी अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. श्रावणामध्ये शंकराची पूजा करण्यापूर्वी या गोष्टी जाणून घेणे आवश्यक आहे, कारण छोटीशी चूकसुद्धा पूजेचे फळ कमी करू शकते. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील शिवपूजेमध्ये कोणत्या गोष्टी आपण वापरायला हव्या आणि कोणत्या गोष्टी वर्ज्य करायला हव्या याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कोणत्या गोष्टी भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहेत ते अगोदर आपण बघू. शिवलिंगावर जल अर्पण करणे सर्वात आवश्यक असते, कारण समुद्रमंथनाच्या वेळी विष बाहेर आले तेव्हा भगवान शिवाने संपूर्ण सृष्टीचे रक्षण करण्यासाठी ते विष प्राशन केले. विषाच्या प्रभावामुळे त्यांच्या शरीरात दाह होऊ लागला. तो शांत करण्यासाठी त्यांच्यावर सतत जल अर्पण करण्यात आले. म्हणूनच शिवलिंगावर जल अर्पण करणे सर्वोत्तम मानले जाते. बेलाचे पान किंवा बेलपत्र अर्पण करणे. शंकराला बेलपत्र अर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. त्याची तीन पाने शिवाच्या त्रिनेत्राचे प्रतीक आहे. धार्मिक मान्यतेनुसार एक बेलपत्र अर्पण केल्याने एका कोटी कन्येच्या दानाइतके पुण्य आपल्याला मिळते. धतुरा विषारी असूनही शंकराला अत्यंत प्रिय आहे. शास्त्रात म्हटले जाते की जो व्यक्ती शिवलिंगावर धतुरा अर्पण करतो त्याला हजार नीलकंठाच्या फुलाएवढे फळ मिळते. हे मनातील नकारात्म नकारात्मकता दूर करणारे मानले जाते. शमी आणि आकड्याचे फूल. आकड्याचे फूल सोन्याच्या दानाइतकेच पुण्य देते, तर शमीचे फूल एक हजार धतुरे अर्पण करण्याइतके फळ देते. म्हणूनच श्रावण महिन्यात ही फुले शिवलिंगावर अर्पण करणे विशेष शुभ मानले जाते.
शिवाच्या पूजेत शीतलता देणारे पदार्थ जसे चंदन आणि दूध यांचा समावेश असतो. चंदन सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मान वाढवणारे मानले जाते. या व्यतिरिक्त भांग, भस्म, तांदूळ, थंडाई, रुद्राक्ष, हलवा, मालपुवा इत्यादी गोष्टी देखील शिवाला अत्यंत प्रिय आहेत. तर ह्या सर्व ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत ह्या श्रावण महिन्यामध्ये शंकराची पूजा करताना तुम्ही नक्की भगवान शंकरांना अर्पण करा. आणि आता आपण बघूया कोणत्या गोष्टी शंकराला आपण अर्पण करायच्या नाही आहेत. त्यामध्ये शृंगाराच्या वस्तू. भगवान शिव वैरागी देव मानले जातात. ते सांसारिक मोह आणि सौंदर्यापासून दूर आहेत. त्यामुळे त्यांच्या पूजेत हळद, मेहंदी, कुंकू, टिकली यासारख्या शृंगाराच्या वस्तू अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. शंखाने जलाभिषेक करणे सामान्य आहे, पण शिवलिंगावर शंखाने जल अर्पण करणे निषिद्ध आहे. कारण शास्त्रानुसार शिवाने एकदा शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता, त्यामुळे ते शंखाशी संबंधित गोष्टी स्वीकारत नाहीत. तुळस सामान्यतः पूजेतील प्रमुख सामग्री मानली जाते, पण शिवाची पूजा करताना तिचा वापर निषिद्ध आहे. कारण भगवान शिवाने तुळशीच्या पतीचा म्हणजेच जलंधर यांचा वध केला होता, त्यामुळे तुळशीने त्यांना शाप दिला होता. म्हणून भगवान शिवाला तुळशीचे पान अर्पण केलेले चालत नाहीत. नारळ लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्याचा संबंध माता लक्ष्मीच्या कृपेसोबत असतो. शिवपूजेत नारळ अर्पण करणे किंवा नारळाच्या पाण्याने अभिषेक करणे अनुचित मानले जाते. केतकीचे फूल. एका प्राचीन कथेनुसार ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातील वादात केतकीच्या फुलाने खोटी साक्ष दिली होती. या खोटेपणाबद्दल भगवान शिवाने त्याला शाप दिला होता की ते फूल त्यांच्या पूजेत स्वीकारले जाणार नाही. त्यामुळे केतकीचे फूल शिवपूजेत अर्पण केले जात नाही. तर तुम्ही देखील भगवान शंकराची पूजा करताना ह्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या नक्की वर्ज्य करा.
श्रावण महिन्यात पूजेला खास महत्त्व आहे, कारण श्रावण महिना भगवान शंकरांचा प्रिय महिना मानला जातो. विशेषतः सोमवारच्या दिवशी शंकराच्या पूजेचे महत्त्व अधिक वाढते. या काळात भक्त उपवास करतात, शिवमंदिरात जलाभिषेक करतात आणि ओम नमः शिवायचा जप करतात. पण या सर्व कर्मासोबत जर भगवान शंकराच्या आवडीनिवडीचेही भान ठेवले तर पूजेचा प्रभाव अधिक वाढतो. श्रावण महिना भक्ती, तप आणि आराधनेची संधी असते, पण श्रद्धेसोबत जर ज्ञानाची जोड दिली तर पूजेचे फळ अनेक पटीने वाढते. भगवान शिव सहज भावाने प्रसन्न होतात, पण शास्त्रांचे पालन करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. श्रावणामध्ये जे शंकराला प्रिय आहे ते अर्पण करावे आणि जे वर्ज्य आहे त्यापासून दूर राहावे, ज्यामुळे भक्ताला भक्ती आणि पुण्य दोन्हीचीही प्राप्ती होईल. तर आजच्या या व्हिडिओमधील माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि परत एकदा आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.